तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
मी तुम्हाला विचारालो, ऐकून घ्या.
इधर भाई दो लफ्ज बोलो, दो लफ्ज बोलो, दोन शब्द बोलो.
मी पत्रकार संपादक VIDROHI SAGAR NEWS. तुम्हाला मी प्रतिक्रिया विचारतोय त्या अतिक्रमणाच्या उपोषणाच्या संदर्भात.
हा.
तुम्ही पळून आले.
अरे साहेब, पळून राहिलो मी, लग्न मोठं नाही ते.
मग तुम्ही सांगा ना, मी विचारलं तुम्ही काही समजून राहिले नाही.
हा
पत्रकार आहे मी, संपादक आहे.
हा
तुमच्या गावात, तुम्ही ज्या गावात ग्रामसेवक आहे ना, त्या गावात उपोषण, त्या गावाचा प्रश्न घेऊन ते माणूस उपोषणाला बसला तिथं.
हा.
तुम्ही असताना तिथं अतिक्रमण होतं कसं काय? हां, कसं काय होतं?
आमच्या आधी ते त्यांचे.
तुम्हाला काही अधिकार नाही का? ग्रामपंचायतचा अतिक्रमण होत असताना तुम्ही त्याचा रिपोर्ट इथं द्यायला पाहिजे की नाही?
हा. काय
अहो, तुम्ही ग्रामसेवक आहे काय?
साहेब, ऑफिशियल प्रक्रिया चालू आहे ती.
काय चालू आहे सांगा, काय चालू आहे, काय चालू आहे?
आम्ही त्याच्यावर आहे ते ते दिले आता ते तलाठी तलाठीकडून इकडून तिकडून त्यांनी नकाशे बिकाशे आणले त्याचे.
तुम्ही काय करतात गावात जाऊन?
हा.
गावात जाऊन काय करतात तुम्ही ग्रामसेवक म्हणून?
आता ते ग- गावात ते काय
गावात जर ग्रामपंचायतमध्ये अतिक्रमण करत असाल तुम्ही, तुमची भूमिका काय आहे ग्रामसेवक म्हणून?
गावात गावात ते नाही ना ते ते गाव गायरांमधले ते.
नाही, गावांमध्ये जरी असाल तर गावाच्या आणती देतात ते,
मग ते बघून ना त्यांचे प्रायव्हेट गट नंबर गट नंबर ते आता झाले ना, पर हे आले ना आता.
मग कधी बघणार आहे तुम्ही? म्हणजे आम्ही कोणीतरी तुम्हाला आंदोलन करेन, उपोषण करेन, तेव्हाच तुम्ही बघणार आहे का ते?
पुढं नाही, तिकडून दिलं ते आता तिकडून तलाट्याकडून आम्ही आणलं ते नकाशे सांगितलं त्यांना.
हा, मग तुम्ही पळून कशा राहिले? मी तुम्हाला विचारू लागलो, तुम्ही पळून आले.
कु- आता मला वाटलं तुम्ही सहज येत आहे म्हणून आले ते.
सहज नाही सांगलं तुम्हाला, प्रतिक्रिया घेऊन आलो मी. तुम्ही म्हणते पाहून मी गरीब आहे, गरीबाचं काय असेल त्या विषयी त्यात
बरं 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 घेतलं आम्ही तहसीलदार साहेबाला करू राहिलो.
काय करू राहिले तुम्ही? तहसीलदार साहेबाला काय सांगलं तुम्ही?
घेऊ आम्ही ते नकाशा वगैरे नकाशा वगैरे घेऊ.
काय सांगितलं तुम्ही सांगा. तुम्ही गावामध्ये अतिक्रमण होत होत आहे याचा रिपोर्ट तुम्ही तहसीलदारला किंवा ग्रामपंचायत पंचायत समितीच्या बीडीओला कळवला का?
साहेब
कळवलं का? ते कर्तव्य तुमचं नाही आहे का कारण कळवण्याचं?
साहेब,
नाही आहे का?
आता नाही साहेब, ते आता नाही आहे ना, अजून बांधकाम नाही तिथं कुठं.
हा नाही ना, मग याच्या अगोदर का नाही कळवलं तुम्ही? त्या विषयी आता जरी असेल एखादा व्यक्ती तुम्हाला आज आंदोलन करत असेल, पण गावात अतिक्रमण होतंय, गावाची हद्दवाढ होते, गावठाण वाढलेलं आहे, याचा प्रस्ताव तुम्ही सादर का नाही केला?
हा.
का नाही केला? हा,
मग काय नाही केलं तर मला ते माहीतच नव्हतं ना आम्हाला.
का नाही केला? तुम्ही ग्रामसेवक म्हणून तुमची काय भूमिका आहे का नाही?
आता आलं ना ते, आता आलं ना ते.
काही तुमचं कर्तव्य नाही. कोण आला आत्ता?
आता दिले पत्र, ते आता आलं ना.
काल झालं का ते अतिक्रमण? काल झालं?
पत्र आता दिलं ना.
काल झालं का अतिक्रमण?
पत्र आता दिलं ना ते.
तुम्ही गावात जाऊन करते काय? काय करते तुम्ही गावात जाऊन? काय करते तुम्ही?
आता ते सगळंच पाहतो का आता आम्हाला माहिती आहे की त्यांच्या प्रायव्हेट त्यांच्या शेतात
हा, कोण पाहिजे मग? बीडीओला तुम्ही लेटर कळवणं गरजेचं नाही का? ह्या ह्या अतिक्रमण झालेलं आहे, हद्दवाढ झाली गावाची, इथं याचं प्रस्ताव सादर करायचं तुमचं काम नाही का?
बरं त्यांच्या प्रायव्हेट मिळकती आहे तिथं.
तहसीलदारला कळवणं कळवणं गरजेचं नाही.
अहो, प्रायव्हेट गट आहे त्यांचे.
कोण म्हणता सरकारी गट आहे तो सत्तावन्न खोला, सातबारा काढा गव्हर्नमेंटचा.
ते ते म्हणतो त्यांनी त्यांनी प्रायव्हेट गट त्यांनी गट आणले, तेच चालू आहे आता प्रक्रिया. तेच अं, भूमी अभिलेखला तलाठी आप्पाला सांगितलं, तलाठी आप्पाकडे महसूलचं महसूलचं तलाठी आप्पाकडे ते काढू लागले, नोंद जाईल ते.
काय सांगितलं तुम्ही?
ते पहिल सगळं जे असेल नियमाने तर ते होऊन जाईल कारवाई. ते ते तलाठी आप्पाकडे ते असं काय करू राहिले, पळायचं आणि जायचं काय माझं आणि तुमचं काही बाजार आहे कुठं कुठं?
तुम्ही तुम्हाला विचारू लागलो, तुम्ही पळून आले. हेच चाललं, मी व्हिडिओ शूटिंगमध्ये घेतलेला तुमचा विषय.
नाही नाही, काय चाललं म्हणलं तुमचं ते चाललं होतं, मग चालेल त्याच्यात काय.
ते गरिबीचं काय संबंध तेच नाही कळालं मला.
म्हणजे असं कसं तुम्ही गरीब आहे आणि हे गरीबाचा काय विषय आहे?
काय नाही. हो.
बरं बरं चालेल.
म्हणजे बरोबर चालेल, हे कोणतं बोलणं तुमचं?
साहेब, ते तहसीलचे तहसीलचे गट, अहो सहज म्हणलं तुम्हाला एक आमची जुनी ओळख या नात्याने, असं काय माहीत आम्हाला, तुम्ही एवढं रिक्स
पत्रकाराशी असं बोलताय का? मग?
नाही, हे चुकीचं बोलले ना तुम्ही.
घेणार.
वाईट द्यायचं म्हटलं तुम्ही म्हणजे आम्ही गरीब आहे, तर गरिबीचं आणि वाईटचं काय संबंध येतो?
बरं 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 हो, वाईट काय नाही आमची माणसं.
नाही, हा, मी पण संपादकच आहे ना, मी बी उत- उत्तर विचारू शकतो ना तुम्हाला.
बरं बरं जाऊ द्या साहेब, तिकडून येईन ते, येईल ते.
तुम्ही ते बोलू शकत नाही, तुम्ही गरिबीचं आणि याचं त्याचं.